नमस्ते. आज आपण श्री परमज्योतींचा अद्भुत चमत्कार बघूयात. मी जबराजनी दिमा, रशियात राहतो. परमकरुण परमज्योती भगवती भगवानांसोबत झालेल्या माझ्या परस्पर संवादाचा अनुभव मी सांगत आहे. मन सांगेल त्याप्रमाणे ज्या व्यक्तीच्या कृती असतात तसाच मी असल्यामुळे चमत्कारावर माझा फारसा विश्वास नव्हता. मला मदतीची अत्यंत गरज असताना घडत असलेल्या गोष्टी पाहण्याशिवाय मी काही करू शकत नाही. एक उदाहरण देऊन मी हे सांगू शकतो. जेव्हा आतंकवादी हल्ला झाला त्यावेळेस क्रॉकस सिटी हॉलमध्ये मी संगीत सभेत होतो आणि काहीही अपाय न होता मी हॉलमधून बाहेर पडू शकलो. एकशे पंचेचाळीस लोक मारले गेले व पाचशे एक्कावन्न लोक जखमी झाले. हॉलमध्ये आतंकवाद्यांनी स्वैरपणे गोळीबार करायला सुरुवात केली तेव्हा मी तिसऱ्या मजल्यावर होतो. माझ्या भोवतालचे लोक घाबरले होते. मी कुठल्या तरी धुंदीत होतो आणि काय करावे हे मला खरोखर कळत नव्हते. मी व्हरांड्यात सोफ्यावर बसलो व गोठून गेलो. संकट कुठून येत आहे हे मी बघू शकलो नाही आणि कुठे जायचे हेही मला समजले नाही. अशा अवस्थेत बाहेर कसे पडायचे हे मी आंतरिकरित्या शोधत होतो. म्हणजे कुठे पळायचे, कुठे लपायचे. आणि एका क्षणी माझ्या लक्षात आले की बाहेर जाण्यासाठी मार्ग नाही, कारण गोळीबार सगळ्या बाजूनी होत होता असे दिसत होते. परमकरुण श्री परमज्योतींशी मी आंतरिक संवाद साधला. अत्यंत निराश होत मी विचारले, काय करू? आणि आतून स्पष्ट आदेश आला, बस आणि बघ. हे असे सात मिनिटं चालले होते. नंतर जेव्हा धूर खाली येऊ लागला तेव्हा मला आदेश मिळाला, दुसऱ्या मजल्यावर धावत जा. मी एक्सेलेटरवरून खाली आलो, जे काम करत नव्हते. तिथे आल्यावर इतर लोकही पळत असल्याचे मी बघितले. तिथे असलेल्या एका महिलेने सांगितले, आपण इथून पळून जाऊ व संडासात लपून बसू. पण मी हे केले नाही, कारण परमकरुण परमज्योतींकडून तसा आदेश नव्हता. नंतर बातम्यातून कळाले की संडासात लपलेले लोक धुराने गुदमरून मेले होते. एक्सेलेटरवरून मी दुसऱ्या मजल्यावर गेलो तेव्हा मला आदेश मिळाला, पुढच्या एक्सेलेटरकडे जा व थांब. मी एक्सेलेटरच्या समोर थांबलो व तिथे उभा राहून वाट बघत बसलो. माझ्या डोक्यावर धूर पडू लागला. मी बसलो, खाली गोळीबार चालू होता.
दोन तीन मिनिटांनी गोळीबार थांबला आणि आतून आदेश आला, तयार रहा. मी चिंताग्रस्त झालो आणि नंतर एक परिवार माझ्याकडे आला, आई वडील व दोन मुलं, आणि आदेश आला, पळ. आणि आम्ही सर्वजण एकाच वेळेस एक्सेलेटरवरून खाली आलो. अत्यंत त्वरितपणे आम्ही इमारतीच्या बाहेर पडलो आणि आदेश आला, थांब. मी थांबलो आणि माझ्यासमोर एक पांढरी कार आली आणि पुढे हॉकी प्लेयर असलेल्या मुलाला धडक दिली. थंडीत पंधरा मिनिटं थांबल्यानंतर मी भानावर आलो. अशा प्रकारे मला इमारतीच्या बाहेर काढण्यात आले. एक ओरखडाही आला नाही आणि मी जिवंत होतो. मला हे आयुष्य दिल्याबद्दल खूप धन्यवाद श्री परमज्योति भगवती भगवान.